साठी दिलासादायक बातमी.
मला अभिमान आहे, आनंद आहे. सांगली सारख्या, कोल्हापूर सारख्या छोट्या छोट्या नगर परिषदांमध्ये रात्री रात्रीपर्यंत माझ्या लाडक्या बहिणी वाट बघत बसायच्या या लाडक्या भावाची. भाऊही असायचे, पण तेव्हा काही नाही. पूर्वी स्वयंपाक करायचा आहे, पाणी भरायचं आहे, कुटुंबाचं जेवण करायचं आहे, सगळं. पण आता बघितलं, परिवर्तन झालंय. 75% माझ्या लाडक्या बहिणी येतात, वाट पाहतात, याचा आनंद आहे मला. आणि तुम्हाला सांगतो, तिथं पोचलो मी 9:45 वाजता, 10-15 मिनिटं भाषण केलं आणि तेवढ्यामध्ये माझ्या लाडक्या बहीण भावांनी ती सांगलीची विटा नगर परिषद जिंकून दिली, भगवा फडकवला. हे प्रेम आहे लोकांचं, हे प्रेम कमवलंय आपण. जनतेचं प्रेम कमवायला वेळ लागतो आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून जेव्हा आपण काम करतो तेव्हाच हे जनतेचं प्रेम मिळत असतं. आणि म्हणून मला काय मिळालं सत्तेतून यापेक्षा सत्तेतून सर्वसामान्य माणसाला काय मिळालं हे पाहण्याचं काम आपल्याला करायला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांनी हे केलं पाहिजे. आणि म्हणून लोकसभा, विधानसभा, खासदार, आमदारांच्या निवडणुका झाल्या. मी नेहमी म्हणतो, या महापालिका, नगरपालिका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये आपण सगळ्यांनी मिळून कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी मेहनत केली पाहिजे. कारण हेच कार्यकर्ते आपल्याला निवडून देत असतात, मोठ्या मोठ्या पदावर पोचवत असतात. पण जेव्हा त्यांच्या निवडणुका, त्यांच्या अडचणी, त्यांची दुःख, त्यांच्या समस्या जेव्हा येतात तेव्हा मात्र आपण त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि ते काम गेल्या अनेक वर्ष एकनाथ शिंदेने केलं. म्हणून कार्यकर्ता म्हणून एक कार्यकर्ता मुख्यतः मालक समजतात, समोरच्याला गुलाम समजतात, नोकर समजतात, सेवक समजतात. पण मी सांगतो, जनता ही आहे, मालक आहे, आम्ही सेवक आहोत. जनता मालक आहे, जनता मालक आहे. आणि जो जेव्हा स्वतःला मालक समजतो तेव्हा जनता त्याला वर उचलते पण आणि आपटते पण. हे जनतेने पाहिले, या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगत असतो की काम करा, काम करा की लोकांच्या मनामध्ये आपलं स्थान टिकलं पाहिजे आणि लोकांना वाटलं पाहिजे की अमुक अमुक माणसाने काम केलंय. आणि म्हणून खासदारांचं मगाशी सगळ्यांनी कौतुक केलेलं आहे, खासदारांनी काम केलंय. लोकसभा, कल्याण लोकसभा पूर्वीचं बघा आणि आताचं बघा, किती काम, हजारो कोटींची कामं आली, हजारो कोटींची रेल्वेची कामं झाली, राज्य सरकारच्या माध्यमातून झाली, महापालिकेच्या माध्यमातून झाली, नगर विकासाच्या माध्यमातून झाली, अनेक कामं झाली. शेवटी आपला अजेंडा डेव्हलपमेंट आहे, आपला अजेंडा विकास आहे. हे आरोप प्रत्यारोपाला लोक विचारत नाही, लोक कामाला कामाची पोचपावती देतात. आणि म्हणून 2.5 वर्ष जे तुमच्या एकनाथ शिंदेनी काम केलं त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये 232 आमदार महायुतीचे निवडून दिले, इतिहास घडवला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढं लँडस्लाईड मॅन्डेट कधीच मिळालं नव्हतं. आणि म्हणून काम बोलतंय आणि म्हणून काम करणं हे आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून या निवडणुकांमध्ये देखील आपण पाहतोय, हे उल्हासनगरमध्ये देखील आपण धोकादायक इमारतींचा विषय घेतलाय, क्लस्टर आहे, लोकांच्या डोक्याची टांगती तलवार दूर करायचा विषय घेतलाय, क्लस्टर आपण छोटं पण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये देखील रस्ते मोठे झाले पाहिजे, क्लस्टर झालं पाहिजे, लोकांना हक्काची घरं मिळाली पाहिजे, दर पावसाळ्यामध्ये बिल्डिंग पडून लोकांचा जीव जातो तो वाचला पाहिजे, या सगळ्यासाठी आपण काम करतोय. आणि म्हणून या भागामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये जी जी कामं करायची आहे ती कामं या ठिकाणी करण्यासाठी आपण सदैव या ठिकाणी लोकांच्या सोबत आहोत. आणि उल्हासनगर तसं वेगळं शहर आहे, या उल्हासनगरची घडणावळ वेगळी आहे. या उल्हासनगरमध्ये सगळ्या सर्व समाजाचे जातीपातीचे लोक राहतात, सर्व धर्मीय राहतात आणि म्हणून या सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जायचं आहे. आणि एकत्र घेऊन जात असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेव्हलपमेंट हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून इथं मला वाटतं आपली युती झालेली आहे, ते कुठल्या TOK team Omi Kalani Sai पक्ष इथं युती झाली आहे. आता राहिला कोण? भाजप, RPI, सगळ्यांना एकत्र घ्या, महायुती करा आणि महाविकास आघाडीचा भोपळा पण फोडून देऊ नका. महायुतीने लढा, कारण शेवटी महायुती, लोकसभा महायुतीने आपण लढलो, विधानसभा महायुतीने लढलो, आता हे देखील महायुतीने आपण लढू आणि या ठिकाणी विकासाची गंगा आणू. मला वाटतं काय विकासामध्ये सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. या फक्त राजकारण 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 करता कामा नये. आणि जे महाविकास आघाडी राजकारण करते, या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कुठं महाविकास आघाडी दिसलीच नाही, औषधालाही दिसली नाही, प्रचारालाही दिसली नाही. त्यांनी वाऱ्यावर सोडून दिलं कार्यकर्त्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं आणि म्हणूनच लोकांनी त्यांना घरी बसवलं, लोकांना घरी बसवलं. आणि म्हणून आज जे फक्त आपल्याला आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये उभं करत होते, असली कोण नकली कोण, त्यांचा चेहरा असली चेहरा लोकांच्या समोर आज आलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला आज एवढंच सांगतो, जास्त काय राजकारण बोलत नाही, पण मी एवढं सांगतो की सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन या ठिकाणी काम केलं पाहिजे. शिवसेना दिलेला शब्द पाळणारी आहे, शिवसेना विकासाला जागणारी आहे आणि म्हणून विकास काय असतो या कल्याण लोकसभेने पाहिलेला आहे. या ठिकाणी कितीतरी आकडे मोठे मोठे आहेत माझ्यासमोर. ड्रेनेज पाणी पुरवठा 543 कोटी, 416 कोटी, 126 कोटी, मूलभूत सोयी सुविधांसाठी 242 कोटी, कितीतरी चार्जिंग केंद्र, दिव्यांगांसाठी संगणक प्रणाली, मलशुद्धीकरण, खडे गोळवली येते, कार्य अरुण भरपूर आहे. त्यामुळे मला वाटतं यामुळे आपला विजय 100 नाही 200% पक्का आहे महापालिकेतला. आणि सगळ्यांना त्याच्या सोबत घ्या आणि महायुती करा. आणि मी जे बोलतो ते करतो, जे नाही बोलत ते पण करतो, कारण मला दिलेला शब्द पाळणं हा माझी जबाबदारी आहे. आणि म्हणूनच या उल्हासनगरसाठी आणखी काही लागेल ते देखील या ठिकाणी केलं जाईल. कुठलाही निधी या विकासासाठी कमी पडणार नाही. खासदार तर तुमच्यासोबत आहेतच. आणि म्हणून मला वाटतं ही निवडणूक जी आहे ही निवडणूक एकतर्फी होईल. ही या निवडणुकीमध्ये एकच लक्ष आहे की या निवडणुकीमध्ये हा आपला अजेंडा विकासाचा अजेंडा आहे, डेव्हलपमेंटचा अजेंडा आहे. आणि म्हणून मी येणाऱ्या कधी 15 तारखेला आपलं मतदान आहे, 15 तारखेला मतदान धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपल्या शिवसेनेच्या आणि मित्र पक्षाच्या उमेदवारांना आपल्याला विजयी करायचं आहे. आणि 16 तारखेला मगाशी फटाके फोडले त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट फटाके फोडा, कारण इथं मला वाटतं वातावरण तुमच्या सगळं बाजूचं आहे, महायुतीचं वातावरण आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना पाहिल्या, मी निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका पाहिल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका पाहिलेल्या आहेत की लोक इथे विकासाला चालना देतील, विकासाला महत्त्व देतील. आणि म्हणून आजपासून आपण तिकीट कुणाला मिळेल यापेक्षा तिकीट मिळाल्यानंतर त्याचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. एकाला तिकीट मिळेल, दुसऱ्याला तिकीट मिळालं नाही तर त्याला सामावून घेण्याची जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे. त्याला कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही, कारण कार्यकर्त्याला जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे. शिवसेना एक परिवार आहे, शिवसेना एक कुटुंब आहे. अनेक पदं निर्माण होतील, अनेक पदं आपल्याकडे आहे, जिल्हा लेवलला, तालुका लेवलला, महापालिका स्तरावर.
राज्य पातळीवर या सगळ्या पदांमध्ये आपल्याला सामावून घेतलं जाईल. कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. फक्त एकजुटीचं दर्शन घडवा आणि या ठिकाणी आजपासून सगळेजण कामाला लागा. शिवसेना मजबूत करण्याचं काम करा, घराघरामध्ये शिवसेना पोहोचवण्याचं काम करा. जसं आज पाहिलं राज्यभरामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण पोहोचवण्याचं काम या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी केलं. कुठं जिथं शिवसेना कुठेही नव्हती त्या ठिकाणी देखील शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून येतो, हा इतिहास आज घडलेला. आणि म्हणून खासदारांचं मगाशी सगळ्यांनी कौतुक केलेलं आहे. खासदारांनी काम केलंय. लोकसभा, कल्याण लोकसभा पूर्वीचं बघा आणि आताचं बघा, किती काम, हजारो कोटींची कामं आली, हजारो कोटींची रेल्वेची कामं झाली.